हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे गाजर आणि बीटापासून एक स्वादिष्ट रेसिपी. ही रेसिपी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी आहे. मुलं जर बीट खात नसतील तर त्यांना ही रेसिपी आपण करायची आणि त्यांना ताटात वाढायची तर ते आवडीने खातील. चला चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बीट आणि गाजर मी सोलून घेतलेले आहेत, त्यांची साल काढून टाकायची आहे. ही मिरच्या चिरून घेतल्यात आणि शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर खलबत्त्यामध्ये मी शेंगदाणे घातलेत. आता या शेंगदाण्यांना आपण वाटून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला एकदम बा बारीक पावडर करायची नाही आहे, दरदरीतच ठेवायची. ह्याप्रमाणे मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता वाटलेले शेंगदाणे आपण साईडला ठेवून देऊया. गाजर आणि बीट आपल्याला किसून घ्यायचे. तर इथे मी गाजर आणि बीट किसून घेतलेलं आहे. बीट मी अर्धच घेतलेलं आहे, अर्ध बीट मी साईड ठेवून देणार आहे. तर आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. एक चमचाच मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी थोडंच लागतं या रेसिपीला. तेल गरम झालं की राई घालायची आहे. राई टाकल्यानंतर राईला आपण चांगली फुटून द्यायची आहे. राई फुटत तसं आपण दोन मिनटं वाट बघायची आहे. आता आपली राई पण चांगली फुटायला लागलेली आहे. आता ह्या टायमाला ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचे सात आठ पानं घालायची, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या घातल्यानंतर मिरच्यांना तेलामध्ये आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या. मिरच्या पण आता मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. मिरच्या परतून झाल्या की ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मीठ आपण तेलाबरोबर चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते पदार्थाला व्यवस्थित लागतं. मीठ व्यवस्थित मिक्स झालं की ह्याच्यामध्ये किसलेले गाजर आणि बीट टाकायचे. गाजर आणि बीट घातल्यानंतर आपण हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे सगळी मसाल्याची चव गाजरमध्ये उतरते. तर ह्याप्रमाणे मी गाजर आणि बीट पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट केला आहे तो घालायचा आहे. एक ते दीड चमचा शेंगदाण्याचा कूट मी ह्याच्यात घातलेला आहे. दाण्यांचा कूट घातल्यानंतर परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला जास्त शिजून द्यायचं नाही आहे, थोडंसं कच्चं पक्कंच ठेवायचं आहे. आता हे शेवटी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे. तर तुम्हाला माझी ही गाजर आणि बीटची रेसिपी कशी वाटली? ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वेळा ही पौष्टिक रेसिपी करून बघा, घरामध्ये सगळ्यांना आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.